स्वागत आहे तुमचं माझ्या व्लॉगमध्ये. तर इथं आता मी आलेली आहे मंदिरात, कारण आहे ना अन्वीला झाल्यात कांजण्या. अनु बघा कशी दिसते मस्त. आणि अन्वीला झाल्यात कांजण्या, त्याच्यामुळे ना दही भाताचा निवद चढवायचा असतो. तर इथं दही भात वगैरे मी आणलं होतं. परत देवाला निवद वगैरे दाखवलं. शीतळा माता मंदिरात येऊन 7 दिवसानंतर देवाला निवद चढवायचा असतो. तर मी आलेली आहे निवद चढवायला आणि इथं सगळं आणले, पण मी माचीस विसरले. नारळ आणलेत, अगरबत्ती आणली आहे आणि तिथं निवद वगैरे चढवलेलं आहे. तर आता इथं झाडू वगैरे मारायला काहीच नाही. नवऱ्याने ह्याने एवढं मी झाडू मारलं एवढं सारं बघू शकता. आणि आता माचीस नाही आहे, मग माचीस शोधते आता इथं कुठंतरी. दिवा वगैरे लावते आणि तुम्हाला पूजा झाल्यानंतर सगळं दाखवते. आता अर्धीच पूजा झाली आहे. हां दाखवते. इकडे ये ना तू, इकडे बस, ये इकडे ये. इथं बस हात जोडून. आता अन्वीला दाखवते मी. हळू ये जुगडे, इकडे बस हात जोडून जा, हात जोडून बस, तुझा फोटो काढते. ओके, इकडे इकडे बस. ऐ ऐ रंभा, अगं अनु इकडे बस ना, तिकडे हात जोडून खाली बस. असं या साईडला तोंड करून बस. अनु ऐकते का बघा. बस खाली. हात जोडून बस, हात जोड. इकडे बघ, इकडे बघ, हात जोड. अय हात जोड, हात जोड. ऐकत नाही अनु. चला तर आता पूजा वगैरे करून पटकन हे करा. काय माहित किती वेळ झाला आता. ए कुठं नको जाऊ. एरिया किती छान आहे, एकदम सावलीत. चला आता पूजा करते मी. दोन्ही हाताने.